अजून एक नार्को टेस्ट होणं गरजेचं आहे. सन दोन हजार त्र्याण्णव मध्ये ramdaskadam यांच्या बायकोने स्वतःला जाळून घेतलं. एकोणीसशे त्र्याण्णवला एकोणीसशे त्र्याण्णवला ramdaskadam यांनी स्वतः ramdaskadam यांच्या बायकोने स्वतःला जाळून घेतलं. ते जाळून घेतलं का तिला जाळलं का काय झालं हे देखील नार्कोटेक्समध्ये आलं पाहिजे. कोणाला बंगले बांधून दिले खेडमध्ये, त्या बंगल्यावरनं काय राजकारण झालं, काय गोंधळ झाला, हे सगळं आलं पाहिजे. आणि जर नार्कोटेक्सला शक्य नसेल तर त्यांचा मुलगा हा आता योगेश कदम गृहराज्यमंत्री आहे, गृह खात्याची सूत्र त्याच्या हातात आहेत. आपल्या बापाने काय उद्योग केलेत एकोणीसशे त्र्याण्णवला याची देखील चौकशी झाली पाहिजे. या चौकशीची मागणी मी करतोय, कारण आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून ही जी पद्धत आहे या पद्धतीला आळा घालण्याची गरज आहे. माझी मागणी आहे मुख्यमंत्र्यांकडे, गृहमंत्री म्हणून किंवा गृहराज्यमंत्र्याकडे, की एकोणीसशे त्र्याण्णवला गृहमंत्र्याच्या आईने स्वतःला जाळून घेतलं होतं, त्या जाळून घेतलेल्या प्रकरणाची देखील सविस्तर चौकशी झाली पाहिजे.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.